नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ यांच्या आवडीचे पदार्थ. त्यापैकी एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझं रेसिपीचं चॅनेल असल्यामुळे मला खूप वेळेला मेसेज थ्रू किंवा डी एम थ्रू विचारण्यात आलेलं आहे की स्वामी समर्थ महाराज यांचे आवडते पदार्थ कोणते आहेत. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला याबद्दल थोडीशी माहिती दोन मिनिटात देते आणि मग आपण रेसिपीला. तर अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज यांना कोणते पदार्थ आवडतात? तर त्यांना ज-, जास्त करून पिवळ्या रंगाचे पदार्थ, पिवळ्या रंगाची फळं जसं की आंबा, केळी किंवा पिवळसर शेडमध्ये जाणारी कोणतीही फळं म्हणजे मोसंबी, संत्री ही सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता, अर्पण करू शकता. त्याचबरोबर बेसनाचे पदार्थ, पिठलं असेल, भजी असतील, कांदा भजी, चमचमीत कांदा भजी स्वामी समर्थ महाराजांना खूप जास्त प्रिय आहेत. आणि हे सगळे संदर्भ मी वेगवेगळ्या पुस्तकातून जमा करून एकत्रित करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बेसनाचे कोणते पदार्थ, तर पिठलं भाकरी असेल किंवा भजी असतील, कांदा भजी स्पेशली, बेसनाचे लाडू, पुरणपोळी किंवा आपण पुरणाचा कडबू बनवतो, तर असे सगळे पदार्थ स्वामी समर्थांना खूप जास्त आवडतात. त्याचबरोबर त्यांना पुरी आणि बासुंदीचा नैवेद्यसुद्धा खूप जास्त आवडतो, याचा सुद्धा उल्लेख बऱ्याच पुस्तकांमध्ये आहे. तर कुरडई जी आपण बनवतो ती सुद्धा जर तुम्ही जेव्हा ही कधी स्वामी समर्थ महाराजांसाठी नैवेद्य बनवत असाल तर त्याच्यामध्ये कुरडई ही, अ, सुद्धा समाविष्ट करा, कारण ती सुद्धा त्यांना खूप जास्त आवडते. त्याचबरोबर आपला नेहमीचा, अ, व-, वरण आणि भाताचा नैवेद्य आपण नेहमी दाखवतो, तर जे काही पदार्थ पिवळ्या रंगामध्ये असतात ते स्वामी महाराजांना खूप जास्त आवडतात. तर ही झाली स्वामी समर्थांना कोणता नैवेद्य आवडतो त्याबद्दलची माहिती. तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. जर तुम्ही गेस करेक्ट केलं तर तुमचं नाव मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अ, अ, नक्की घेईन. सो मला आत्ताच कमेंट करून सांगा की आज आपण नेमकी कोणती रेसिपी बनवत आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या किचनमध्ये जाऊया, कारण मी जात आहे अक्कलकोटला. सो त्यासाठी मी ही रेसिपी बनवत आहे. विचार केला की तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर जास्त वेळ न घालवता मी किचनमध्ये जाते, तोपर्यंत तुम्ही पटकन टाईप करा मी आज कोणती रेसिपी बनवणार आहे.
सगळ्यात आधी आपण बघूया याचं साहित्य. तर या तीनच गोष्टी आपल्याला इथे लागणार आहेत. हे आहे बेसन, तर डाळ न भाजता बेसन बनवलेलं आहे, एकदम बारीक पीठ आहे, हे रेग्युलरचं पीठ आहे. त्याचबरोबर इथे आहे साखर आणि इथे आहे वितळवलेलं तूप. तर ह्या तिन्हीचं प्रमाण आहे तीनास दोनास एक, म्हणजे तीन कप बेसन, दोन कप पिठी साखर आणि एक कप तूप.
तर डाळ न भाजता भज्यांसाठीचं बेसनाचं पीठ आहे. तर ह्याच्यापासून आपण स्वामींच्या आवडीचा नैवेद्य बनवणार आहोत. नैवेद्य काय आहे तुमच्या नक्कीच लक्षात आला असेल. तर तुमचं उत्तर बरोबर आहे. आपण बनवणार आहोत गोल गरगरीत बेसनाचे लाडू. अगदी तुम्ही कुठूनही फेकला तरी तो फुटणार नाही. त्याचबरोबर आतमध्ये अगदी सॉफ्ट आणि दाणेदार रवाळ असा बेसनाचा लाडू अगदी महिनाभर टिकेल आणि टाळ्याला चिकटणार नाही. त्याचबरोबर लहान थोर सगळ्यांना दात नसले तरी खाऊ शकतील असा एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला हा बेसनाचा लाडू नऊ शिक्केसुद्धा अगदी पहिल्या झटक्यात करू शकतील अशी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दिवाळी असेल किंवा कोणताही सण असेल किंवा अगदी लहान मुलांना छोट्या डब्यात किंवा छोट्या भुकेसाठी तुम्ही नेहमी बनवू शकता असा हा पौष्टिक बेसनाचा लाडू. डाळ भाजलेली नसली तरीसुद्धा अगदी घरात जे आपण पिठल्यासाठी बेसन ठेवतो त्याच्यापासून आपण झटपट लाडू कसे बनवायचे चला बघूया. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी जाड बुडाची एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप काढून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तूप काढायचं त्यातलं, साधारण तीस टक्के तूप तुम्ही इथे वापरू शकता. सगळं तूप आपल्याला एकदम याच्यामध्ये घालायचं नाही आहे. तूप हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि त्यामध्ये सगळं बेसन काढून घ्यायचं, कारण आपण आधी डाळ न भाजता हे बेसन बनवलेलं आहे. सो आपल्याला हे भाजण्यासाठी खूप जास्त वेळ द्यायचा आहे आणि अगदी आरामशीर हळूहळू करत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि सगळं तूप एकदम न घालता हळूहळू करत तूपसुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर एक साधारण पाच मिनटं आपण एकदम लो फ्लेमवरती हे बेसन भाजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता बेसनला छान कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा याच्यामध्ये थोडंसं तूप घालून पुन्हा याला छान असं मीडियम फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमीच असायला हवी, नाहीतर बेसन तळातून मग करपून जातं. सगळीकडून इव्हनली भाजण्यासाठी आपण सतत चमच्याने बेसन हलवायचं आहे आणि सगळीकडे तूप व्यवस्थित लागलं पाहिजे याचीसुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता एकूण दहा मिनटं झालेली आहेत आणि तुपामुळे बेसनला एक छान कन्सिस्टन्सी यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे तो थोडंसं पातळ किंवा सैल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर गॅसची फ्लेम अजिबात न वाढवता आहे त्या फ्लेमवरती आपल्याला हे असंच चमच्याने परतत राहायचं आहे. जेव्हा कधीही तुम्ही बेसन भाजता लाडूसाठी स्पेशली किंवा रवा भाजत असता, कोणतीही जाड बुडाचं कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. पातळ बुडाचं घेतलं तर आपला पदार्थ आतला जो आहे तो करपू शकतो.
आता जवळजवळ सतरा ते अठरा मिनटं झालेली आहेत आणि आपण थोडं थोडं करून सगळंच तूप याच्यामध्ये घातलं होतं. आणि तुम्ही बघू शकता आता आपलं जे पीठ आहे त्याची क्वांटिटी दिसायला कमी झालेली आहे, पण एकदम बॅटर टाईपमध्ये त्याची कन्सिस्टन्सी होत आहे, म्हणजे पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे पीठ. तर अजूनही आपल्याला याची कन्सिस्टन्सी अजून थोडीशी सैल हवी आहे, सो आपण हे अजून परतत राहायचं आहे. त्याचबरोबर आपण बेसनसुद्धा भाजलेलं नाही आहे, सॉरी डाळ भाजलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे चांगलंच भाजून घ्यायचं आहे.
आणि आता जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस मिनटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे, तुपासोबत एकदम त्याची स्लरीसारखं दिसत आहे आणि ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, पण ही मिळवेपर्यंत जवळजवळ अर्धा तास उलटून गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला पाच मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे, पण ही कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला बेसन तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक्स्ट्रा तूप वापरलेलं नाही आहे, जेवढं आपण एक वाटी तूप घेतलं होतं तेवढंच तूप आहे. आणि क्वांटिटीसुद्धा बघा, जसं जसं ते सैल होईल तशी क्वांटिटी कमी दिसायला लागते. आता हे पाच मिनटं मी पुन्हा चांगलं भाजून घेते, याला चांगला कलर येऊ देऊयात. तर हे अशा पद्धतीनं चांगलं हलवत हलवत भाजून घेतलेलं आहे मी बेसन आणि कलरसुद्धा छान आलेला आहे आणि वास तर खमंग अगदी सगळ्या घरभर बेसनाचा वास पसरलेला आहे. तर जेव्हा वासावरून आपल्याला समजतं की पीठ भाजलेलं आहे तेव्हा तुम्ही हे भाजणं बंद करू शकता. आता आपल्याला हे जे लाडू आहे ते थोडे रवाळ टेक्स्चरचे हवे आहेत, अगदी पीठ पीठ नको आहे लागायला. तर त्यासाठी इथे मी अगदी दोन चमचे दुधाचा हपका मारलेला आहे आणि हपका मारल्यानंतर पीठ आपल्याला पुन्हा चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि हपका मारल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बॉटमला थोडंसं लागल्यासारखं वाटू शकतं, पण ते नंतर व्यवस्थित मिक्सअप होतं, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही, घाबरून जाण्याची गरज नाही. पण पा आपण जेव्हा दूध घालतो, एक ते दोन चमचे दूध घातलेलं आहे मी, तर जेव्हा दूध घालतो त्याच्यानंतर पुन्हा ते बॅटर चांगलं ब परतून घ्यायचं, त्यातलं पूर्ण मॉइश्चर निघून जाईल इतपत आपल्याला हे बॅटर किंवा हे मिश्रण पुन्हा चांगलं तेला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये इन सेन्स की आपण ऑलरेडी तूप घातलेलं आहे, तर पुन्हा जशी कन्सिस्टन्सी दूध घालण्याच्या आधी होती तशी कन्सिस्टन्सी पुन्हा मिळेपर्यंत आपण हे चांगलं भाजून घेत आहोत. मी ते तुम्हाला झूम करून मुद्दामून दाखवते की आता तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम चालू आहे आणि पीठ आपलं पुन्हा त्याच कन्सिस्टन्सीवरती आलेलं आहे जे आपण दूध घालण्याच्या आधी होतं. या एक चमचा दुधामुळं अगदी लाडू खम म्हणजे टेस्टला तर बेस्ट होतातच, पण त्याचबरोबर त्याचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान अगदी रवाळ असं दाणेदार होतं. कितीही तुमचं फाईन पावडर असेल बेसनची तरीही हे टेक्स्चर असंच येतं.
तर आता बेसन चांगलं भाजल्यानंतर मी ते एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे काढून घेतल्यानंतर आपण याला पूर्णपणे थंड करून द्यायचं आहे, थंड होऊन द्यायचं आहे. तर तीन ते चार तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान थंड झालेलं आहे आणि चांगलं सेट झालेलं आहे. यातलं तूप जे आहे ते आळल्यामुळं किंवा मे घट्ट झाल्यामुळं हे असं पीठ जे आहे ते वडीसारखं बनलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडी थोडी साखर घालत आपण ही साखर मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही ऑब्झर्व करू शकता आताचा जे पिठाचा कलर आहे त्याच्यापेक्षा खूप लाईट कलर आपल्या लाडूंना येणार आहे, कारण आपण त्याच्यामध्ये दूधसुद्धा घातलेलं आहे आणि साखरेमुळं. तर आत्ता बघा मी पूर्ण साखर याच्यामध्ये मिक्स केलेली आहे आणि हाताने चोळत व्यवस्थित सगळं साखर आणि सगळं पीठ एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला हे एकत्रित करून घ्यायचं आहे. कुठेही गट गुठळी राहता कामा नये. चांगलं मिक्स झालं की आपण याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. एका हाताने सुद्धा तुम्ही आरामात हे लाडू वळू शकता आणि अगदी एका मिनिटामध्ये एक लाडू आरामात होऊन जातो. तर इथे मी तुम्हाला अजून एक लाडू बन बांधून दाखवते. तर अशा पद्धतीने मस्त लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी एका हाताने सुद्धा तुम्ही हे लाडू तयार करू शकता. तुमच्याकडे बदाम, पिस्ता, काजू, बेदाणे काही असेल त्याने हे लाडू तुम्ही गार्निशसुद्धा करू शकता. हे लाडू महिनाभर टिकतात, त्याचबरोबर याचा आकारसुद्धा बदलत नाही. आणि हातामध्ये आता तुम्ही बघू शकता असा फक्त मी घोळते लाडू, तर हा घोळल्यामुळं किंवा असा फिरवल्यामुळं याला एक शाईन येते, एक चकाकी येते. तर अशा पद्धतीनं मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. सगळे लाडू अक्षरशः गोल गरगरीत झालेले आहेत. अगदी तुम्ही कुठूनही फेकला तरी त्याचा आकार चेंज होत नाही. एकमेकांवरती मी लाडू रचलेले आहेत तरीही त्याचा कुठेही आकार चेंज झालेला नाही किंवा लाडू बसलेला नाही, तुम्ही बघू शकता. तर हे परफेक्ट लाडू आहेत आणि आतमध्ये जर तुम्ही उघडून बघितलं किंवा फोडून बघितलं तर लाडू दाणेदार दिसत आहे, त्याचबरोबर मौसूदसुद्धा आहे. म्हणजे असं नाही की मी लाडू गोल गरगरीत राहतात म्हणजे खूप घट्ट आहेत, तर असं अजिबात होत नाही. वरून जरी टाकला तरी लाडूचा आकार तसाच राहतो. तर ही सोपी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली
कमेंट करून नक्की सांगा. आणि मी उद्या जात आहे अक्कलकोटला स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. सो हे लाडू तिथे आपण प्रसाद म्हणून देत आहोत. तर तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू देत जसे स्वामींचे माझ्यावरती आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.